नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे बघा, आपण पारंपरिक पद्धतीने आषाढ महिन्यामध्ये कापणे आणि धपाटे करत असतो. नवीन पिढीला कळावे म्हणून आपण हे आपल्या घरामध्ये केले पाहिजेत आखाड आषाढ महिन्यामध्ये. त्यासाठी बघा मी हे घेतले साहित्य ह्या वाटीने. नेहमी मा मापानेच घ्यायचं म्हणजे परफेक्ट कापण्या होतात. कोणतीही वस्तू मा मापाने घेतल्या परफेक्ट तर व्यवस्थित होतात, खुसखुशीत होतात. हे बघा, ह्या वाटीने मी एक कप गूळ घेतला आहे, तो गरम पाण्यात वितळायला ठेवला आहे. आणि हे बघा, दोन वाटी गव्हाचं पीठ, दोन चमचे रवा, दोन चमचे बेसन पीठ आणि दोन चमचे तांदळाचं पीठ आणि आपण त्यात वेलची घालणार आहोत. हे पहा, आता ग पाण्यामध्ये गूळ विर विरघळायला ठेवलेला आहे, वितळायला ठेवलेला आहे. वितळेपर्यंत उकळी आणायची नाही, गूळ वितळला का मग हे उतरून घ्यायचं. आपण आता हे उतरून घेऊया, थंड करून घ्यायचं ते एकदम थंड झालं पाहिजे. आता आपण कढई ठेवू गॅसवर. आपली कढई गरम झालेली आहे, त्यात तीन चमचे तूप घ्यायचं मोहन करण्यासाठी. तुपाने छान वास येतो, मस्त चव येते. हे पहा, तूप आपलं गरम झालेलं आहे. आपण आता हे पीठ मळून घेऊया काप कापण्यांचं. हे पहा, आपण सर्व एकत्र करून घेऊया. हे दोन वाटे पीठ, रवा, बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ. त्यामध्ये थोडी वेलची पावडर टाकून घेऊया.
सगळं व्यवस्थित एकजीव झालं पाहिजे. त्यात आता तूप घालून घेऊया. ते गरम एक प्रथम आपण चमच्याने हलवून घेऊया. तेलही घातलं तरी चालेल. व्यवस्थित तूप चोळून घ्यायचं सर्व पिठाला. हे बघा अशी मूठ होतीये. असं मीठ झालं का परफेक्ट झालं तूप घातलेलं मळून आपलं. कढईत राहिलेलं थोडं. आपल्या गुळाचं पाणी थंड झालेलं आहे. एक वाटी गुळाला एक वाटीच पाणी घालायचं आहे. व्यवस्थित असं घट्ट मळून घेते. खूप घट्टही करायचं नाही, खूप सैलही करायचं नाही आहे. हे बघा असं मी घट्ट गोळा मळून घेतलाय. खूप घट्टही नाही, खूप सैलही नाही. मळून झालेलं आहे आपलं. त्याला तेलाच हात लावून मळून घेते. हे पहा आपण तेल लावून चांगलं मळून घेऊया याला. पाच दहा मिनिटं आपण तसंच ठेवलं होतं मुरत, कारण त्यात आपण रवा घाल घातलाय म्हणजे रवा फुलतो आणि बारीकच रवा घालायचा आहे. हे बघा तोपर्यंत तेल गरम करायला ठेवू आपण कढईमध्ये. चांगलं मळून घ्यायचं असं. त्याचे उंडे करून घेऊया. हे बघा आपण उंडे करून घेतले.
आता आपण लाटून घेऊया त्याला. त्याला पीठ लावायची गरज नाही आहे. हे पहा, मला लाटून झालेलं आहे. आता आपण सुरीने कापून घेऊ. हे साईडचं जरा असं काढून टाकूया. हे साईडचं काढून घेऊया इथलं. आपण तेल तापले का पाहू, तर ते थोडंसं टाकून बघू. फुल गॅसवर नाही करायचं आपल्याला. तेल आपलं गरम झालेलं आहे. आपण आता सोडून घेऊया. टाकले का लगेच घालायचं नाही आहे झाऱ्या त्याच्यामध्ये, सगळ्या वरती आले का मग का उलटायच्यात आपल्याला. हे बघा, तीन ते चार मिनटं लागतात.
हे बघा झालेल्या आहेत आपल्या. आता काढून घेऊया. जास्त लाल पण नाही करायच्या, कारण तेलाची प्रक्रिया त्याच्यावर चालू राहते. आता उरलेले सोडून घेऊ आपण. तीळ, ते खसखस लावायची विसरले मी. खसखस किंवा तीळ लावले तरी चालतील, ज्याच्यात खसखस नसेल त्यांनी. हे बघा असं दाबून घ्यायचं आणि मग लाटून घ्यायचं. आता दुसऱ्या बाजूने आपण खसखस लावून घेऊया. खसखसीने चव पण येते आणि दिसतात पण सुंदर दिसतात आपल्या कापण्या. ह्या पहा आपल्या सर्व कापण्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला जर माझी ही रेसिपी कापण्यांची रेसिपी आवडली असेल, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपल्या रेडी कापण्या तयार झाल्या.